भारतातील एकमेव Sita Mata मंदिरात पाहायला मिळाली अशी एक गोष्ट. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव हर्षल. तुम्ही मागच्या व्हिडिओत पाहिलंच असेल, मी आणि माझे मित्र आलो भारतातील एकमेव Sita Mata मंदिरात. हे मंदिर हेमाडपंथी स्वरूपाचे आहे. मंदिराच्या आतमध्ये सीतामातेची मूर्ती होती आणि त्या समोरच शिवलिंग ठेवलेले होते. या जागेवर गोमुख आहे. येथे Sita Mata स्नान करायची. मंदिराच्या बाहेर वाल्मिकी ऋषी यांचा आश्रम आहे. येथे सीता मातेने अयोध्येतून निघाल्यावर आश्रय घेतला होता आणि येथेच lav kush यांना जन्म दिला. मंदिराच्या काही अंतरावरच हनुमानाचं मंदिर आहे. असं म्हटलं जाते, जेव्हा hanumanji येथे आले होते तेव्हा त्यांना lav kush याने येथेच बांधून ठेवलं होतं. आजही ही मूर्ती बांधलेल्या अवस्थेत असून ती जवळपास आठ फुटाची आहे. मला मंदिराच्या आतमध्ये दिसला हा एसी. एसी वरून लक्षात आलं, या गावातील लोकांनी आपली संस्कृती, आपली मंदिरं आणि आपला देव जपण्याचं काम केलं आहे. या गावात आल्यावर मन अगदी प्रसन्न झालं. तुम्हीही माझा व्हिडिओ पाहून प्रसन्न झालेच असतील.